विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथे श्री गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसवा प्रगट दिन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राज्यभरातून आलेल्या लाखो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. श्रींच्या दर्शनासाठी संतनगरीत भक्तांचा महासागर उसळला होता. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखला जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथे संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसवा प्रगट दिन मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. रविवार तीन मार्च रोजी सकाळी पाच वाजतापासून श्रींच्या रजत मुखवट्याचे पूजन करण्यात आले. संतनगरी शेगावमध्ये आलेल्या लाखो भाविकांना दर्शन सुलभ व्हावे याकरिता मंदिर संस्थानाच्या वतीने चोवीस तास मंदिर खुले ठेवण्यात आले आहे. मुखदर्शन, कळस दर्शन व इतर दर्शनासाठी विशिष्ट व्यवस्था करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यातून जवळपास सातशेहून अधिक दिंडी शेगावात दाखल झाली आहे. दुपारच्या सत्रामध्ये श्रींच्या रजत मुखवट्याची नगर परिक्रमा करण्यात आली. गेल्या दोन दिवसांपासून संतनगरी पूर्णपणे सजली असून मंदिर परिसरावरही अत्यंत आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. श्रींचा प्रगट दिन महोत्सव पाहता सकाळच्या सत्रात भाविकांना दर्शन घेण्यासाठी तब्बल चार ते पाच तास लागत आहेत, तर मुखदर्शनासाठी भाविकांना दोन तास रांगेत उभे राहावे लागले. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने गणगण गणात बोतेचा गजर करीत भाविक दर्शन घेत आहे. घरोघरी आज गजानन महाराज यांच्या आवडीचा पदार्थ पिठलं झुणका भाकर या प्रसादाचा नैवेद्य तयार केला जात आहे. काल सायंकाळपासून पायदळवारी करत हजारो भाविक संत नगरीत श्रींच्या दर्शनासाठी पोहोचले. एकंदरीत संतनगरी शेगावमध्ये संत गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसवा प्रगट दिन सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होत आहे. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखो भाविक संत नगरीत दाखल झाले आहेत. सकाळपासून भक्तांच्या गजानन महाराजांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या आहेत. लाखो वारकऱ्यांसह गणगण गणात बोते गजर करीत भाविक दर्शन घेत आहेत.
माझं नाव कपिल मगर. आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहोत, तालुका वसमत. गजानन महाराजला आम्ही दर महिन्यामध्ये येत असतो, प्रत्येक महिन्याला येत असतो. आज गजानन महाराजचा प्रकट दिन आहे, त्याच्यामुळं आलेलो आहोत आम्ही सकाळी सकाळी. आता गजानन महाराज जाऊन दर्शन करायचं. इथलं वातावरण वगैरे खूप छान आहे.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी दोनशे अडतीस लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Two B H K luxurious flat ready possession मध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, R O water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक branded colouring, branded lift, A R D सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded C P V C underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर सत्तर हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची आर सी सी टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, एकोणनव्वद त्र्याऐंशी अकरा एकावन्न बत्तीस. साईट व्हिजिट करिता क्यू आर कोड स्कॅन करा.